असा मी एकमेव आहे. माझी शाळा कुठल्याही वळणावर मला मदत करत आलेली आहे. तशी तिने लग्नाच्या वेळेस पण मदत केली. मी मेधाला कधी I love you म्हटलो नाही, पण मी आणि मेधाने मात्र या संस्कारामुळे, या शाळेमुळे लग्न केलं. आणि ही शाळाच आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे. माझी शाळा शासकीय विद्यानिकेतन औरंगाबाद.
धन्यवाद, धन्यवाद.
हा एक गोष्ट सांगायची होती. मी शाळेवर स्वप्नपंख नावाची कादंबरी लिहिली आहे आणि बऱ्याच लोकांची तक्रार होती की ती कादंबरी मिळत नाही. उद्या इथे प्रकाशकाच्या वतीने स्टॉल लागणार आहे स्वप्नपंखचा. ज्यांना ज्यांना हवं असेल त्यांनी ते पुस्तक घ्यावं. थोडंसं कन्सेशनमध्ये ते आपण स्वप्नपंख देणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
ही एक मोठी देणगी शाळेची लाभली. यांचा विवाह झाला, आता आपल्याला संधी नाही आहे. ठीक आहे, विषय सोडा. आणि आमच्या कार्यक्रमाच्या रूपरेषेनुसार जो कार्यक्रम आला होता त्यानुसार डॉक्टर सौ मलोसे फक्त बोलणार होत्या, पण आता इथं असं झालं की डॉक्टर मलोसेंसोबत डॉक्टर मलोसे के साथ डॉक्टर राजेंद्र फ्री, दोघांनाही आपण ऐकलं. धन्यवाद. यानंतर मी आपली कोर कमिटी जी आहेत, कोर कमिटीचे सर्व सदस्य इथं उपस्थित आहेत, यमाजी मालकर वगैरे सर्वच आहेत. कोर कमिटीचे सदस्य पुन्हा ज्यांनी आपल्या सोयनेरचं संपादन केलं ते डॉक्टर आनंद पाटील, त्यांचे सहकारी राहुल भोसले, सुशील शिंदे आणि ह्या कार्यात सर्वांनी ज्यांनी ज्यांनी स्वतःला वाहून घेतलं त्या सर्वांसाठी आणि आपल्या सर्वांसाठी ना आपल्यावरती जे बालमित्र बाल्कनीत बसले त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या मित्रांनो, प्लीज.
मित्रांनो
दुष्यंत आठवले उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषेची पत्रिका आपल्याला सांगणार आहेत. कार्यक्रम आता अंतिम टप्प्यात आहे आणि जर आपली इच्छा असेल तर उत्सुक तर भरपूर मित्र आहेत आपले, बरीच नावं इथं आलेली आहे, पण आमची आता अडचण आहे कारण तुमची अडचण महत्त्वाची आहे, म्हणून त्याला आवर्त घेऊ. दुष्यंत आठवले.
मित्र मित्रांनो ज्यांनी ई डिरेक्टरीचा फॉर्म भरला नसेल त्यांच्यासाठी बाहेर फॉर्म ठेवलेले आहेत. सगळ्यांना नम्र विनंती, ई डिरेक्टरीचे फॉर्म भरून द्या आणि संघटन मजबूत करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आपल्या शासकीय विद्यानिकेतन याला आज आज म्हणण्यापेक्षा उद्या पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. सुवर्ण महोत्सव आपण साजरा करतो आहोत. त्यानिमित्तानं आपण सर्वजण इथे एकत्र आलोत आणि सगळ्यांच्या गाठीभेटी व्हाव्यात हा सगळ्यात मोठा आपला उद्देश समोर ठेवून आपण सर्वजण या ठिकाणी जमलात आणि आजच्या या कार्यक्रमाच्या याच्यासाठी आपण एवढं सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वप्रथम तुम्हा तुमचे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. उद्याचा कार्यक्रम आपला कसा असणार आहे याबद्दल मी कार्यक्रम पत्रिकेचं स्वरूप तुम्हाला मी सांगतो. सकाळी दहा वाजता आपला कार्यक्रम चालू होईल. दहा दहा ते दहा वाजून दहा मिनिटापर्यंत मंचावर प्रमुख पाहुण्यांचे आगमन, त्या संदर्भात राहुल भोसले आगमनाचं सांगेल. दहा दहा ते दहा वीस दीप प्रज्वलन पाहुण्यांच्या हस्ते. दहा वीस ते दहा तीस शासकीय विद्यानिकेतनमधील विद्यार्थ्यांचे मनोगत, त्यामध्ये दोन विद्यार्थी आपलं मनोगत व्यक्त करतील. पहिला सुनील पेनक हा शाळेचा माजी विद्या आपलं माजी स्कूल कॅप्टन राहील. दुसरा रामदास पावरा जो आत्ता स्कूल कॅप्टन आहे. त्याच्यानंतर शासकीय विद्यानिकेतनचं एक पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करतील जसवंत सिंग अकोदे आणि शकीर चांदणे. दहा पंचेचाळीस ते अकरा शासकीय विद्यानिकेतन माजी विद्यार्थी संस्थेची वाटचाल, अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र सिंग परदेशी आणि मी स्वतः सादर करू. अकरा ते अकरा पंधरा वाजेपर्यंत स्मरणिका प्रकाशन डॉक्टर आनंद पाटील व त्यांची टीम करेल. दुसरं, त्या याच्यानंतर ई डायरेक्टरीचं उद्घाटन ऑफिशियली करण्यात येईल डॉक्टर अनिल कांकरिया आणि त्यांची टीम. माजी विद्यार्थी कल्याण निधी यासंबंधी गणेश बरे व त्यांची टीम त्यांचं म्हणणं, त्यानंतर त्या ती स्कीम कशी आहे त्याबद्दल ते सांगतील. अकरा पंधरा ते अकरा पंचवीस दहा मिनिटाच्या वेळामध्ये गुरुजनांचा सत्कार आपण करणार आहोत. स्टे स्टेजवर चिपळूणकर सर आणि गोगटे सरांचा प्रातिनिधिक स्वरूपात आपण सत्कार करणार आहोत आणि बाकी जे आपले गुरुजन येणार आहेत त्यांचाही सत्कार आपण, त्यांना वर येणे जाणे जमणार नसेल त्या याच्यामुळं खालीच पण प्रत्येक विद्यार्थी त्यांच्यासमोर जाऊन त्यांचा सत्कार करेल. त्यानंतर आपल्याला दिलीप गोगटे सरांचं मार्गदर्शन होईल अकरा पंचवीस ते अकरा चाळीस पंधरा मिनिटामध्ये. त्यानंतर अकरा चाळीस ते अकरा पंचावन्न व्ही व्ही चिपळूणकर सर संस्थे आपले शाळेचे संस्थापक प्राचार्य म्हणून ते आपल्याला मार्गदर्शन करतील.
कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणारे श्री संजय केळकर सध्याचे आमदार आहेत ठाण्याचे आणि शासकीय विद्यानिकेतन धुळेचे ते माजी विद्यार्थी आहेत, त्यांचं मार्गदर्शन होईल. बारा दहा ते बारा तीस श्री विनयजी सहस्रबुद्धे सध्याचे राज्यसभेचे खासदार आहेत, ते शासकीय विद्यानिकेतन धुळ्याचे माजी विद्यार्थी आहेत, त्यांचं मार्गदर्शन होईल. त्यानंतर साडेबारा ते दीड वाजेपर्यंत माननीय श्री विनोदजी तावडे शिक्षण मंत्री यांचं आपल्याला मार्गदर्शन होईल. त्यानंतर पहिल्या सत्राच्या कार्यक्रमाची सांगता होईल, त्याचा आभार प्रदर्शन सुशील शिंदे करेल. दुसरं सत्र आपलं एक अडीच वाजता चालू होईल. सर्वसाधारण एक तासाचा आपण मध्ये वेळ विश्राम याच्यासाठी घेत आहोत, त्या वेळेमध्ये आपलं भोजनाचा वेळ राहील. दोन तीस ते दोन पंचेचाळीस शाळेची सद्यस्थिती आणि आव्हाने याच्यावर गणेश बरे आपल्याला सांगतील. दोन पंचेचाळीस ते तीन वाजेपर्यंत माजी विद्यार्थी गळती एक समस्या व उपाय चंद्रकांत मरपल्लीकर त्याबद्दल सांगतील. तीन ते तीन पंधरापर्यंत पुढील दिशा यमाजी मालकर सादर करतील आणि त्याबद्दल ते सांगतील. तीन पंधरा ते तीन तीस शाळेतल्या माजी विद्यार्थ्यांची त्यांनी जे काही उल्लेखनीय कामं केलेले आहेत त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी चित्रफितीद्वारे त्यांचा उल्लेख करून आपल्याला ते सर्वसाधारण दाखवण्यात येईल. तीन तीस ते चार सर्वांना उद्या सकाळी एक फॉर्म मिळणार आहे, त्याच्यावर त्यांनी त्यांच्या सूचना लिहायच्यात, आपण शाळेसाठी काय करू शकतो या संदर्भामध्ये त्या सूचनांचं संकलन करून त्या याच्यावर एकत्रितपणे एखाद्या स्टेजवर टीम जी असणार आहे सिनियर ते ज्युनियर त्या याच्यामधून उल्लेखनीय किंवा आपल्याला पुढे काय काम करता येऊ शकेल याच्यावर विचार विनिमय करून त्याचं सादरीकरण करतील की आपण माजी विद्यार्थी म्हणून आपण पुढे काय करू शकू. त्या सूचनांचं निराकरण करून आपल्याला पुढील आपल्या कार्यक्रमाची दिशा ठरवायची आहे. तर हा कार्यक्रम तीन तीस ते चार वाजेपर्यंत होईल. चार ते पाच या वेळामध्ये दिवसभराच्या दिवसभराच्या म्हणण्यापेक्षा दुसऱ्या सत्रामधलं जे काही का आपण विचार व्यक्त करू, सांगितलं जाईल, सूचना येतील, त्या याच्यावरचा आपल्याला गोषवारा आपल्याला सादर होईल आणि पुढील कार्यक्रमाची दिशा ठरवली जाईल आणि कार्यक्रमाचा समारोप होईल. तर हे असं पहिल्या आणि दुसऱ्या सत्राचं उद्याचा आपला कार्यक्रम असणार आहे. कार्यक्रम आपण वेळेवर सुरू करण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत आणि उद्या सकाळी सर्वजणांनी दहा वाजता यावं अशी मी सर्वांना विनंती करून मी उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा संपवतो. आता याच्यानंतर आपलं वंदे मातरम गीत होईल.
जी गोगटे सर इथं आलेले आहेत, कृपया त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ. आणि आता आपल्या शाळेचे विद्यार्थी वंदे मातरम सादर करून हा कार्यक्रम इथं संपणार आहे. वंदे मातरम.
एक तेरा नाम है साचा हो, एक तेरा नाम है साचा, मन मेरी आन पाचा, बस नाम तेरा माँ हो। एक पहचान मेरी तू ही, जिंद जान मेरी तू ही, जहान मेरा माँ।
हो तुझ पे वारना सौ वारी जान मैं, तुझ पे वारना सौ वारी जान मैं, तेरे कुर्बान मेरी माँ।
जी जी आ गई घड़ी है देखो सबसे बड़ी, मुझसे बस दो कदम पे देखो जीत खड़ी है। मुझे कब से इंतजार था आज की शाम का, अब देखो क्या करता है ये बंदा हिंदुस्तान का, जो किसी के भी आगे झुका नहीं, हाँ मैं हूँ उस देश का। तू बैठ के ले नजारा इस ट्रैबल और बेस का, सीधा चलूं या चलूं ढाई ढाई चाल, मैं खेल मेरा होगा ये देख लंबी रेस का। मिट्टी का कर्ज है मैं मर के भी चुकाऊंगा, तुझे मिट्टी कर दूंगा या फिर मिट्टी में मिल जाऊंगा। जो भी कहा था मैं वो करके दिखाऊंगा, इंडिया से हूँ खाली हाथ नहीं जाऊंगा। मैं जम के पकड़ झाड़ दूंगा, तुझको मैं उखाड़ दूंगा, जहां से तू आया है ना वहीं तुझे गाड़ दूंगा। तेरी जमीन पे आज तुझे ही पछाड़ दूंगा, झंडा इंडिया का बेटे गाड़ दूंगा।
जीतूं या हारूं मुझे कोई परवाह नहीं, तुमको मैं दिखाऊं मुझे कोई परवाह नहीं। माँ ही मेरा रब है, मेरी माँ ही मेरा पीर, मेरी माँ के पैरों के अलावा कोई दरगाह नहीं। नाचूंगा नाचूंगा मुझको फितूर है, नाचूंगा नाचूंगा दिल मजबूर है। आज की शाम मेरी माँ के है नाम, मेरी माँ मुझे देखेगी नाचना जरूर है। मैं जीतूं या हारूं मुझे नाचना जरूर है, मेरी माँ मुझे देखेगी नाचना जरूर है, जरूर है, नाचना जरूर है, मुझे नाचना जरूर है माँ, माँ मुझे नाचना जरूर है, माँ मेरी देखेगी नाचना जरूर है, जरूर है।
रंग केसर शूरा वालिया, रंग सब्ज खिली फुलकारियां, ओ रंग चिट्टा नीयत साफ दा, ओ रंग तीनों जान से प्यारिया, रंग तीनों जान से प्यारिया।
हो रंग मेरी माई का, रंग सच्चाई का, हर अच्छाई का है माए माए माए।
रंग तेरी रीत का, रंग तेरी प्रीत का, रंग तेरी जीत का ही छाए छाए। कैसे मैं चुकावां तेरा एहसान, माए तेरी चुनरिया लहराए।
जब तक मुझ में है जरा सी जान, माए तेरी चुनरिया लहराए।
एक तेरा नाम है साचा हो।
वंदे मातरम वंदे।
माता की जय. यानंतर आभार प्रदर्शन दुष्यंत आठवले. या कार्यक्रमाचे कोरिओग्राफर आहेत मिस्टर अमर.
शाळेत शाळे शाळेतील लहान मुलांनी, म्हणजे आपलेच ते लहान बांधव आहेत, त्यांनी छानपैकी त्यांचे त्या निमित्ताने मी शाळेच्या प्राचार्यांचे तसेच गुरुजनांचे जे आत्ता या कार्यक्रमासाठी त्यांनी एवढी मेहनत घेतली त्या सर्वांचे मी आभार मानतो. परत आजच्या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण शांत चित्ताने हा कार्यक्रम बसून पाहिलात, ऐकलात, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि उद्या सर्वांनी नऊ वाजताच या ठिकाणी हजर व्हावं असं सर्वांना विनंती करून आजचा आपला कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.